मराठा समाज आपला अधिकार मागतोय, जो घटनात्मक अधिकार आहे तो मराठा समाजाला पाहिजे आहे. मराठा समाज कोणाचाही घेऊ इच्छित नाही, पण नागरिक म्हणून जर जे उपलब्ध आहे त्यातच तो मागेल ना, तो घटनेच्या बाहेर तर जाऊन मागू शकत नाही ना, मग तो घटनात्मक अधिकाराची मागणी करतोय. पण राजकीय आरक्षणामुळे जे हितसंबंध ओबीसीचे तयार झाले, राजकीय वोट बँक जी तयार झाली, तिला सगळे राजकीय पक्ष भीतात. आणि हा खरा प्रश्न आहे. आरक्षणाचा प्रश्न हा आरक्षण वितरणाचा आहे, घटनात्मक नाहीये, कायदेशीर नाहीये. आरक्षण विषम वाटणी झालेली महाराष्ट्रामध्ये, याचा हा प्रश्न आहे. त्यामुळे मराठा समाजाला याच्यामध्ये जास्ती आक्रोश व्यक्त करावा लागतोय, संघटितपणे याचा सामना करावा लागतोय.
मराठा समाज आर्थिक गोष्टींमुळे मागास राहिलेला आहे असं म्हणायचं तुम्हाला?
Not at all. आरक्षण देण्याचे जे प्रस आतापर्यंत क्रायटेरिया बनलेले आहेत, म्हणजे घटनेने आरक्षणाचा क्रायटेरिया काय सांगितलेला आहे, तर नोकरीतल्या आरक्षणासाठी नोकरीत प्रतिनिधित्व नसेल तर तो मागासलेला ठरतो. शिक्षणातल्या आरक्षणासाठी शिक्षणात प्रतिनिधित्व नसेल तर तो मागास ठरतो. मग शिक्षण आणि नोकरीपर्यंत पोहोचायला त्याला जे महागाई आहे, शिक्षणाचा खर्च आहे, तो झेपत नाही ना. क्वालिटी एज्युकेशन मराठा समाज घेऊ शकत नाही ना. हे आरक्षणाचे निकष आहेत. आता तुम्ही असं म्हणत असाल की मराठा समाज खरंच सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे की नाही, ते याच्याबद्दल आपण ओरिजिनल पुरावे तपासले पाहिजे. मग आता हा महाराष्ट्र जर फुले, शाहू, आंबेडकर यांचा असेल तर मग महात्मा फुले मराठा समाजाची अवस्था काय सांगतात? शेतकऱ्याच्या आसूडमध्ये महात्मा फुले कुणबी म्हणून मराठ्यांना कसं मागासलेलं ठरवतात? शाहू महाराज एकोणीसशे दोन ला जेव्हा आरक्षण देतात तेव्हा सगळ्या समाजाबरोबर मराठ्यांना आरक्षण देतात. बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ बरो समितीसमोर जे साक्ष दिली, रिटर्न स्टेटमेंट दिलंय, त्यामध्ये मराठ्यांना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे असं बाबासाहेबांनी सांगितलं. सायमन कमिशनला त्यांनी जे निवेदन दिलं त्यात मराठा कसा मागासलेल्या गटात आहे हे सांगितलं. एकोणीसशे पस्तीसच्या इंडिया ऍक्टमध्ये मराठा रिझर्वेशनच्या यादीमध्ये आहे. एकोणीसशे बेचाळीसला मुंबई राज्याचं जेव्हा नोटिफिकेशन निघालं त्यावेळेला मराठा समाज त्या दोनशे अठ्ठावीस इंटरमिजिएट कास्टमध्ये एकशे एकोणपन्नास नंबरला कसा आहे. त्याच्यानंतर कालेलकर आयोग आला तेव्हा विदर्भ आणि मराठवाड्यातला मराठा समाज हा मागासलेल्या घटकामध्ये कसा घातला होता, तेव्हा तो मागासलेला होता. हे कसं आहे, हे आता असं का आक्षेप येतो मराठा मागासलेला नाही, तर असं एक नॅरेटिव्ह तयार केलं की मराठा ही राज्यकर्ती जमात आहे. पण एकोणीसशे साठ पूर्वी मराठा कुठेही मागच्या शंभर वर्षात राजकारणात नाहीये, गलितगात्र झालेला समाज आहे, गावकुसात राहणारा समाज आहे. शेत ते केव्हाच सैन्य दलातलं काम संपलेलं आहे, सगळे शेतीवर भार झालेला आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाज हा प्रचंड रसातळाला गेलेला समाज होता स्वातंत्र्यपूर्वीच्या शंभर वर्षामध्ये. त्यामुळे त्याच्यानंतर तो कधी प्रगत झाला? केवळ स्वातंत्र्यानंतर अडल्ट फ्रँचाईज आलं म्हणजे प्रौढ मतदान आलं म्हणून मराठा मराठा आमदार काही जास्त निवडून येत असतील, त्याने काही धोरणं बदलले नाही ना शासनाची. मी जर प्रश्न विचारला की एकोणीसशे वीस ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर मला पाच मराठा नेत्यांची नावं सांगा की जी राजकारणात प्रबळ होती, नाव समोर येत नाही यशवंतराव चव्हाण सोडले तर. मग मराठा प्रबळ कधी होता? तर पंच्याहत्तरी नंतर तो प्रबळ दिसू लागला, पण आरक्षणाचं धोरण तर आधीच ठरलं ना, आणि तो एकदा वगळला तो कायमचा वगळला ना. आणि याच्यामध्ये काय झालंय की मराठा लोक राजकारणात असल्यामुळे त्यांना असं सांगण्यात आलं की तुमच्या समाजाला काय गरज आहे, तुम्ही आहे ना, आणि ते तर कळसूत्री बावल्यासारखे वागत राहिले. आरक्षणाचं धोरण कोण ठरवतं? केंद्रीय पक्षाचे केंद्रीय नेते ठरवतात, राज्यातले आमदार नाही ठरवत ना. एखाद्याने जरी मराठा सम-, मराठा समाजाला काही द्यायचं ठरवलं असतं तर त्यांचं ते काढून टाकतात, त्यांना दुसरा आणतात त्याच्या जागेवर. म्हणजे उदाहरण सांगायचं, महाराष्ट्रामध्ये एवढे मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, एक विलासरावांचा अपवाद वगळला कोणी तीन वर्षाची टर्म पूर्ण नाही करू शकलं. शरद पवार चारदा मुख्यमंत्री झाले, कधीच तीन वर्षाचा काळ पूर्ण नाही करू शकले. कारण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केंद्रातला राजकीय पक्षाचा नेता ठरवतो. त्यामुळे मराठा समाजाचं उलट प-, राजकीय शोषण झालंय महाराष्ट्रामध्ये. राजकीय ब-, राज्यकर्ती जमात म्हणून त्यांना काही मिळालेलं नाहीये. ती डॉमिनंट कास्ट आहे असं ब्राह्मणांनी फक्त त्यांच्यावर थोपवलेली गोष्ट आहे. पण सगळ्यात जास्त शोषण मराठ्यांनी मतदान करायचं, मराठ्यांचा माणूस निवडून आणायचा आणि त्याच्या आधारावर दुसऱ्या कोणीच फायदा घ्यायचा, दुसऱ्यानेच कोणीतरी फायदा घ्यायचा. हे महाराष्ट्रातला इतिहास आहे. त्यामुळे मराठा समाज हा सोशली बॅकवर्ड आहे. तुम्ही निकष सांगा ना, तुम्ही दहा निकष सांगा की याला याला सोशल बॅकवर्डनेस म्हणतात, आणि मग जे आरक्षणात आहे त्यांना ते निकष लावून दाखवा. उदाहरणार्थ गुजर समाज घ्या, उदाहरणार्थ ब-, वाणी समाज घ्या, सोनार समाज घ्या, लेवा पाटील समाज घ्या, किंवा ब-, माळी समाज घ्या, किंवा धनगर समाज घ्या, आणि या-, भंडारी समाज घ्या, यांच्याबरोबर उभं करा मराठ्यांना. त्यांना जे निकष लागू आहे ते मराठ्यांना पण लागू आहे. आरक्षण हे न्याय्य भूमिकेतून सामाजिक न्यायाच्या दृष्टीने जर बघितलं तर मराठा समाज हा आरक्षणाला पूर्ण पात्र आहे. आणि दोन हजार सतराला जे स्टॅच्युटरी कमिशन आहे, घटनात्मक कमिशन आहे, गायकवाड कमिशनने त्याला बॅकवर्ड ठरवलं, पात्र ठरवलं. आता शुक्रे कमिशनने त्याला पात्र ठरवलं. आणि हे दोन्ही आयोगाचे अहवाल मागच्या प-, जेवढ्या आयोगाचे अहवाल आहे त्याच्यापेक्षा सुपेरियर आहेत. त्यांनी काही ना काही मोठा डेटा गोळा केलेला आहे. आधीचे आयोग ते एक पानाचे, एका पॅरेग्राफचे, चार पानाचे असे अहवाल आहे, त्यांनी ते काही डेटा पण गोळा केलेला नाही. महाराष्ट्रात आरक्षण देण्याची जी कार्यपद्धती आहे त्याच्या दृष्टीने मराठा समाजाचा खूप मोठा अभ्यास झालेला आहे आणि मराठा समाज हा आरक्षणाला पात्र आहे, घटनात्मक आरक्षणाला पात्र आहे.
तुम्ही म्हणता जेव्हा मराठा समाज मागास आहे तेव्हा मला तीन गोष्टींकडे लक्ष वेधायचंय. एक तर आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये साधारण सव्वीस मराठा खासदार निवडून आले. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता सध्या मरा महाराष्ट्रात शैक्षणिक संस्था जास्तीत जास्त ताब्यात आहेत त्या मराठा समाजाच्या नेत्याच्या ताब्यात आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजही आपण बातम्या वाचतो किंवा एखाद्या जातीय अत्याचारात कुठेही मराठा समाज बळी आहे अशी बातमी येत नाही, तेव्हा तुम्ही कसं बघता याकडे?
एक तर शिक्षण संस्था मराठ्यांच्या ताब्यात आहे हे एकदम चुकीचं बोलणं आहे. कारण तुम्ही महाराष्ट्रात किती संस्था मराठ्यांच्या ताब्यात आहे नावं सांगा, दहा पंधरा. महाराष्ट्रात एकूण किती शिक्षण संस्था आहे तेच सांगतो मी.
पण मॅक्झिमम तर आहेच आता आता दिसत.
मॅक्झिममचा अर्थ काय आहे, समजा हजार संस्था असतील त्यातल्या पंधराच मराठ्यांच्या ताब्यात आहे, त्याला तुम्ही मॅक्झिमम कसं म्हणणार? तुम्ही कधी मोजल्या का महाराष्ट्रात किती शिक्षण संस्था आहे? महाराष्ट्रात हजारोने शिक्षण संस्था आहे, त्यातल्या पाच पंचवीस मराठ्यांकडे आहे. पहिली ही गोष्ट लक्षात घ्या. ते जुन्या काळात जेव्हा होतं की त्या शिक्षण संस्थांशिवाय शिक्षण प्रसार झालेला नव्हता, पण त्यावेळेला सेवा म्हणून संस्था सुरू केलेल्या आहेत, त्यावेळेला फायद्यासाठी संस्था नव्हत्या. नव्वद पूर्वी कोणतीही शिक्षण संस्था ही अधिकाराचं स्थान नव्हतं, ते सेवेचं साधन होतं, बहुजनांना शिक्षणाचं साधन होतं. आता तुम्ही समजा रयत शिक्षण संस्था घ्याल, रयत शिक्षण संस्था तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरू केली, तिथे काही मराठ्यांनी सुरू केलेली संस्था नव्हती. तुम्ही म्हणू शकता की शिवाजी शिक्षण संस्था आहे ती पंजाबराव देशमुखांनी सुरू केली, ती तर ओबीसीचे राष्ट्रीय नेते होते पंजाबराव देशमुख, ती ओबीसीच्या माणसाने सुरू केलेली आहे. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ फक्त मराठा समाजाच्या माणसाने सुरू केलेलं दिसतंय. आणि एक छोटी संस्था आहे विवेकानंद शिक्षण संस्था. अशा संस्था मोजाना तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे दहा पंधरा पेक्षा जास्ती नाहीये, हे खोटं आहे सांगणं. एकूण शिक्षणामध्ये जे विद्यार्थी संख्या आहे त्यांच्यावर जे नियंत्रण आहे त्याच्यावर दहा टक्के लोकांवरही मराठ्यांचं नियंत्रण नाही, हा एक मुद्दा, म्हणजे स्टॅटिस्टिक्स असं सांगतो. दुसरा भाग असा की शिक्षण संस्थांमध्ये पन्नास टक्के रिझर्वेशन आहे की नाही, शिक्षण संस्थांना शासनाचे कायदे लागू आहेत की नाही, शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप द्यायचा नियम आहे की नाही रिझर्वेशनच्या विद्यार्थ्यांना, हे सगळे बेनिफिट मी देवगिरी कॉलेजला दोन वर्ष शिकवलं, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ. तिथे लोकांना वाटतं मराठ्यांची शिक्षण संस्था आहे, तिथे मराठ्यांचं प्रमाण तीस टक्के पण नाही शिकणाऱ्या पोरांचं, रिझर्वेशनच्या शिकणाऱ्या पोरांचं प्रमाण पन्नास टक्केपेक्षा असते, कारण स्कॉलरशिप तिथे मिळते ना रितसर. मुळामध्ये पन्नास टक्के शिक्षणात रिझर्वेशन आहे, पन्नास टक्के मॅनेजमेंटमध्ये रिझर्वेशन आहे, आणि मराठ्यांची पोरं जेव्हा ओपन मध्ये लागायला जातात तेव्हा पन्नास लाख त्यांना भरावे लागतात. हे तुम्ही पाहिलं का? जिथे जिथे मराठा संख्या जास्ती आहे तिथे तिथे त्यांना शेती विकून पैसे देऊन नोकरी लागलेली आहेत, शिक्षक असो प्राध्यापक असो. आणि या शिक्षण संस्था मराठ्यांच्या ताब्यात हे खोटं आहे, स्टॅटिस्टिक्स तसं सांगत नाही. नाही तर टोटल शिक्षणामध्ये बघा तुम्ही, आता तर प्रायव्हेटायझेशन एवढं झालंय, म्हणजे शहरीकरणात एवढं प्रायव्हेटायझेशन झालं शिक्षणाचं, त्याच्यामध्ये तर मराठा समाजाची शिक्षण संस्था नगण्य झालेल्या आहेत. म्हणजे तेही आता खरं नाही राहिलेलं. म्हणजे पन्नास चाळीस वर्षापूर्वीचा काळ असेल तेव्हा कदाचित शिक्षण संस्था दिसत असतील, तेव्हा कमी शिक्षण संस्था होत्या, पण आता चाळीस वर्षात तर मराठ्यांच्या ताब्यात शिक्षण संस्था आहे हे म्हणणं सुद्धा आता स्टॅटिस्टिकली खोटं ठरतंय. आता राहिला प्रश्न तुमचा की सव्वीस खासदार आले, या खासदारांना उभं कोणी केलं होतं?
पक्षश्रेष्ठीने उभं केलेलं आहे. मग पक्षाचा अजेंडा घेऊन चालणारे ते खासदार आहेत. ते मराठा जातीसाठी निवडणूक लढवणारे खासदार नाहीत. ते मराठा जातीत जन्मलेले असले तरी ते काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत, ते भाजपचे खासदार आहेत, ते शिवसेनेचे खासदार आहेत. ही सत्यस्थिती आहे की नाही? मग काँग्रेसची धोरणं ते राबवतात, त्यांची स्वतःचं काही धोरण आहे का? समजा एखादा जर बोलला पक्षाच्या धोरणाबाहेर की मराठ्यांना ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे, ते दुसऱ्या दिवशी त्याला एक्सपेल करतं पक्ष. मग हे सत्य तुम्ही कधीतरी प्रॅक्टिकल समजून घ्यावं लागेल की खासदार निवडून आले ते पक्षाच्या सोयीसाठी तिकीट देऊन निवडून आलेले लोक आहेत, मराठा समाजाच्या सोयीसाठी निवडून नाही आलेले. यालाच तर मी पॉलिटिकल एक्सप्लॉइटेशन म्हणतो. म्हणजे मराठा मत घ्यायचं मराठ्यांच्या नावाने आणि नंतर अजेंडा राबवायचा मराठ्यांच्या विरुद्ध, यालाच तर मी पॉलिटिकल एक्सप्लॉ एक्सप्लॉइटेशन म्हणतो. बाबासाहेब आंबेडकरांनी स्टेट्स आणि मायनॉरिटीज नावाचा एक रिपोर्ट सादर केला होता अठ्ठेचाळीस मध्ये. त्यामध्ये एक वाक्य सांगितलेलं आहे, Maratha is very backward in politics, he needs training. ते असं म्हणाले की रानडे, गोखले आणि टिळकांसारखा नेता मराठ्यांना मिळाला नाही, हे मराठ्यांचं दुर्दैव आहे. म्हणजे काय, तर ते काम करणार ब्राह्मणांसाठी पण राष्ट्रीय नेते होणार. शरद पवार काम करणार ओबीसींसाठी पण ते मराठ्यांचे नेते होणार. कारण त्यांच्यावर थोपवलं जातं की हे मराठ्यांचे नेते, टिळकांवर थोपवलं जातं की तेल्या तांबोळ्याचे नेते, भले ते कुणब्यांनी काय नांगर हाकायचा का विधिमंडळात जाऊन असं म्हणत असतील. तर हा नॅरेटिव्ह आहे. त्यामुळे राजकारणात प्रतिनिधी निवडले काही मराठ्यांचे प्रतिनिधी नाहीत ना, ते त्या पक्षाचे प्रतिनिधी आहेत.
आणि मी तिसरा उल्लेख केला की आज ज्या जातीय अत्याचाराच्या बातम्या येतात त्यामध्ये मराठा समाजावर कुठं जातीमुळे अत्याचार होतोय असं कुठं दिसत नाही.
हा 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 मग मला सांगा तुम्ही, जातीय अत्याचारामध्ये माळी समाजावर कधी जातीय अत्याचार झाला, गुजर समाजावर कधी झाला, वाणी समाजावर कधी झाला, धनगर समाजावर कधी झाला? आता कोणी शोधूनच काढत असेल तर मग ग्रामीण भागामध्ये कोणी कोणावर अन्याय करतो, ती व्यक्तिगत कारणास्तव होतात. जात म्हणून कोणी कोणावर अन्याय करत असेल तर ते फार अस्पृश्य जातींवर अन्याय झालेले आहेत. मध्यम जातीवर अन्याय होत नाही. मध्यम जाती या गावगाड्यामध्ये एकच स्तरावर असतात, ते सगळ्या धार्मिक कार्यात एकत्रच असतात, सगळ्या सप्ताहामध्ये एकत्रच असतात, तिथे भेदभाव नसतो. आपल्या गावगाड्याच्या रचनेमध्ये एकोणीसशे पंधराला जेव्हा त्रिना आत्रेचं पुस्तक आलं गावगाडा म्हणून, एक मास्टरपीस पुस्तक आहे, गावाची रचना सांगते ते, पश्चिम महाराष्ट्रात तहसीलदार होते ते, त्यांनी ते लिहिलंय पुस्तक. तर गावगाड्यामध्ये बलुतेदार लोक शेतकऱ्याला नाडवतात असं ते म्हणायचे, कारण शेतकऱ्याचं उत्पन्न हे उघड्यावर असतं, त्याला शेत सांभाळायला इनसेक्युरिटी असते. बलुतेदार का आज इथून उठलं दुसऱ्या गावात जाऊ शकतो, प्रगती करू शकतो. त्याच्यामुळे शेतकरी मागं राहिला. हे त्यावेळेला एकोणीसशे पंधराला सांगितले त्रिनाथ यांनी. तर मुळामध्ये जातीय अत्याचार जातीय अत्याचार जे म्हटलं जातं ते अस्पृश्य वर्गावर झालेले आहेत, ही गोष्ट मान्य करावी लागते. आणि त्यामुळे त्यांना अधिकार आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना सगळे फायदे मिळाले पाहिजे. पण मध्यम जाती गटामध्ये जी आरक्षणाची रचना आहे ती व्यावसायिक आणि आर्थिक अंगाने जास्ती आहे, ती जातीय अंगाने नाहीये. म्हणून घटनेने जातीय आरक्षणाला विरोध केलेला आहे. जातीविरहित समाज रचना हे आपलं अल्टिमेट गोल आहे. जातीच्या नावाने आरक्षण देणं हे घटनाबाह्य गोष्ट आहे, पण आपण जातीच्या नावाने सगळ्या गोष्टी करायला लागल्यामुळे हे सगळ्या गोष्टी जातीय विरोधात जातात पुढे. आता ओबीसी मध्ये जेव्हा आपण आरक्षण दिलं तर तुम्ही निकष सांगा ना की तुम्ही माळी समाजाला आरक्षण देताना, गुजर, वाणी, तेली समाजाला आरक्षण देताना, सोनार समाजाला आरक्षण देताना कोणते निकष लावले, त्या निकषात मराठा बसतो की नाही एवढंच बघायचंय आपल्याला.